शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग तालुका जत येथील ज्येष्ठ नागरिक, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी विलास यशवंत पाटील वय 80 यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने वळसंग परिसरात शोककळा पसरली आहे. विलास पाटील हे सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून गावातील तंटामुक्त समितीचे काम त्यांनी अत्यंत निष्ठेने आणि कार्यक्षमतेने पार पाडले होते. त्यांनी अनेक वाद सामंजस्याने मिटवून गावात शांतता आणि सलोखा निर्माण ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. ते ग्रामपंचायतीचे माजी सदस्य श्री अनिल पाटील यांचे वडील होते. त्यांच्या निधनामुळे पाटील कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वळसंग येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारात गावातील मान्यवर, ग्रामस्थ, नातेवाईक आणि विविध क्षेत्रातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या निधनाबाबत गावातील विविध संघटनांनी आणि स्थानिक नागरिकांनी शोक व्यक्त केला आहे. विलास पाटील हे सज्जन, निर्व्यसनी आणि समाजहिताची जाण असलेले व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जाण्याने एक अनुभवी मार्गदर्शक गमावला आहे, अशा शब्दात अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.